महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोलापुरात उन्हाच्या तडाख्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा छत्रीसह मोर्चा, वेळ आणि भत्त्यावरील जाचक अटीविरोधात आक्रोश. पाहूया बातमी. उन्हाची तीव्रता वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी, प्रोत्साहन भत्त्यातील जाचक निष्कर्ष रद्द करावेत, तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्यासाठी सक्ती रद्द करावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रशासनाने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी अंगणवाडी सेविकांनी दुपारच्या उन्हात छत्रीसह जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. लाल साडी परिधान केलेल्या अंगणवाडी सेविकांच्या हाती छत्री घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. हुतात्मा पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धक धडकला. अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. एकूण तेहतीस मागण्यासाठी आंदोलने. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी यासह एकूण तेहतीस मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधनात वाढ केली, मात्र त्यांच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी चारपर्यंत अंगणवाडीत थांबावे असा आदेश दिला. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा चाळीस अंशावर गेला आहे. अनेक अंगणवाड्यांना इमारती नसल्याने सार्वजनिक जागेत भरवले जातात. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबावे असा सवाल कर्मचाऱ्यांनी केला. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: टी एच आर सिस्टीम रद्द करावी, तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲपमधून हटवावा, अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे, प्रोत्साहन भत्त्यासाठी जाचक अटी हटवून तो तातडीने द्यावा, हिंदी विद्यापीठातून उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी, वेळेबाबत दोन दिवसात निर्णय. सूर्यमणी गायकवाड. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप पवार जंगम यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाड्याच्या वेळेबाबत दोन दिवसात निर्णय घेण्यात येईल. तसेच टी एच आर वाटप, बालकांचे फोटो काढणे याबाबत सक्ती सक्तीबाबत संबंधितांना सूचना देण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिल्याने दिल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली.